हे आकूर कोणतरी खुटला नाही, तिकडे लोक लावणी लावतात. मी काढतो आकूर. कुठून खुटू? इथून की कोवळा आहे तो पण. हे बघा, अशी वेळ असते अकराची. नंतर तुम्ही आलात ना परत याला लयच मोठे डुकरे आकूर, डुकरे आकूर. कोणी नाव ठेवलं नाही डुकरे आकूर?
पहिले नाव ठेवलं.
पहिले नाव ठेवलं ते सुरणाचा. पण रानातले सुरण आहेत नाही, रानटी सुरण.
रानातले.
रानटी सुरण खाऊ नका. कुड्याची फुलं, कुड्याची शेंगा, सगळ्या रानभाज्या पौष्टिक असतात. त्या ठिकाणी किती हे मोठं झाडं झालं वाटतं त्याचं. भारत कुठले नाव? भारज आहे, भारताच्या भाजीचं. बघा हे पूर्ण मोठं झाडच आहे, त्यामुळे इथे भरपूर भेटतील. इथेच पूर्ण आमचा कोटा पूर्ण होईल वाटतं, दुसरीकडे शोधायची गरज नाही ना. नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये मी संदेश तुम्हाला सगळ्यांचे मनापासून स्वागत करतो. आज मी आणि आई पावसाळ्यामधल्या रानातल्या भाज्या शोधण्यासाठी चाललेलो आहोत. रानात, वनात, जंगलामध्ये बघूया कोणती कोणती भाजी मिळते. सगळ्या भाज्या घेऊन येऊन मुंबईला घेऊन जायच्यात. चला मग रानात. चला आता या रस्त्याने वरती जाऊया. वरती जंगल चालू होतं ना, तर तिकडे रानातल्या भाज्या मिळतील. आई गेले पुढे, मी जाते पाठीमागं. या आकूर काढलेस ना, दाखव बघूया. या आकूर असे असं वेळेवर असतात आकूर. हे बघा, कुठले चायना आकूर कुठले? हां, डुकरे. Okay okay. आणि बारीक बारीक असतात ते कुठले? चायनीज काय? चायना चाय काय बोलतात त्याला? आकूर पण चाय. हे कुठली? थांब थांब जरा, याला काय बोलतात का?
भाजी.
हे भारताची भाजी. हे बघा, अशी शोधायला लागते. जून पानं घेतेस की असेच कोली पानं? हे बघा, दाखवा बघूया. हे बघा, कुठे गेले रे? हे बघा, अशी भारजाची भाजी, भारगाय भारजाय जी काय बोलाल ते. चला, असं शोधावी लागते भाजी. यांना आईला वगैरे माहिती आहेत ना कुठे जागा, भाज्या कुठे भेटतात त्या, त्या जागेवर कधी ती परत फुटते ना, तर नंतर नेक्स्ट टाइम आलात ना तिथे तुम्हाला ते तिला डेरी फुटलेली दिसेल. हे आकूर, आकूर आकूरचे वेळ कुठला? हा हा वरती हां, आकूर कसे वेळेवर ह्याच्यावर असतात, जालींवर वगैरे असतात.
काय बोलत होते?
अकराची वेळ असते ना. कुठे गेले? कुठे? हां, कुठे?
हा
हां, हां, ते दोन गेलेत काय पुढे ते का?
हा, ते.
हे बघा, हे आकूर कोणतरी कुठला नाही, तिकडे लोक लावणी लावतात. मी काढतो आकूर. कुठून खुटू? इथून की कोवळा आहे तो पण.
कोळ का?
हे बघा, अशी वेळ असते आकराची. नंतर तुम्ही आलात ना परत ह्याला दुसरे फुटतील, बरोबर ना? भाज्याची भाजी आणि आकराचं असंच असतं. वेगळे पिशवी तर टाकायची ना डायरेक्ट. चला, असं वाटण वाटण आम्ही शोधणार आहोत. वाटेन जी भेटेल तीच घेऊ, कारण जंगल वाढले ना रान पूर्ण, तर ते नाही लावणी लावणं चालू आहे ट्रॅक्टरने. तिथे एक मोठा अकोर आहे पण ते वरती आहे.
वर आहे ना?
हां, जाऊ दे, रानात पण आहे तो. रस्त्याला भेटेल ते घेऊया. वाटण वाटण आहेत. पावसाचं जंगल वाढलं ना तर आतमध्ये घुसायला ठीक आहे, पण रस्त्याने भेटेल त्याच्यामुळे आतमध्ये जायची काही गरज नाही. किती भाजी भेटते ते. पाऊस चालू झाला ना की ह्या रानभाज्या चालू होतात, लगेच रुजतात त्या. पाऊस चालू होणार महिना दीड महिना व्हायला आला. खाल्ली ना लोकांनी, भरपूर खाल्लेलं. आम्ही पण आईने पाठवलं तर मुंबईला, आम्हाला यायला वेळ भेटला नाही ना, आईने मुंबईला पाठवलं नव्हता. आता आम्ही गावाला आलो, खाल्लेल्या. आता मुंबईला घेऊन जाण्यासाठी काढूया. आता अल्बी वगैरे पण रुजतील ना? अल्बी काय बोलतात तिथल्या तूर, चुडी, रोवणं सगळे चालू होतील.
तुरी.
अल्बी वगैरे रुजले ना, जे नॉनव्हेज प्रेमी आहेत त्यांना काय चिकन मटनपेक्षा भारी अल्बी. मशरूम, मशरूम मराठीमध्ये अल्बी, असे भरपूर नाव आहेत. सूट बीट आहेत. दम लागला, चढ आहे ना. ऊन पडला नाही पावसान, ऊन पडला लगेच येईल पाऊस, समजणार नाही. मे महिन्यासारखं चाललं आपलं, सॉरी श्रावण महिन्यासारखं चालू झालं. ऊन पाऊस, ऊन पाऊस, ऊन पडतंय, लगेच पाऊस पण येईल. हे बघा, हा कुठला आखोड, हा लयच मोठा दिसतो आखोड. डुकरी आहे, डुकरीसारखा वाढला आहे. हां, पिशवीत टाकायचं ना. हां, त्याला नाही खटलास,
काय समोर टाकलं.
मुरगाटला वाकडा झाला मुरगाटला. म्हणजे तिथे एक होता पण तो आतमध्ये. रस्त्याने रस्त्याने भेटेल ते घेऊया आणि आपलं मार्गस्थ होऊया. या कुड्याच्या शेंगा बघ, या काय दोनच आहेत.
कुठे? कुठे आहेत बा?
काढू का?
ह्या दोन आहे ना, नावं नाही रे बा.
काढू की
का भाती गेल्या होत्या.
बघा, कुड्याची फुलं, कुड्याची शेंगा, सगळ्या रानभाज्या पौष्टिक असतात. चला आता शोधूया कुठे कुठे काय काय भेटत आहेत, घेऊन जाऊया. मुंबईला विकायला असतात लोक, येतात म्हणजे गावाकडची लोक आहेत ना मुंबईला, घ्यायच्या त्याच्याकडून भाज्या विकत. औषधी असतात, पौष्टिक असतात, कारण ह्या रानभाज्या फक्त या पावसाळ्यामध्येच भेटतात, त्यामुळे त्याचा आनंद घ्या. गावाला जर यायला नाही भेटलं तर शहराच्या ठिकाणी विकत भेटतात खायच्या. त्यामुळे शेतकऱ्यांना, त्या बिचाऱ्या लोकांना पण दोन पैसे भेटतील, तुमच्या पोटामध्ये पण औषधी भाज्या जातील. या केमिकल बिमिकलच्या फवारणी केलेल्या भाज्यांपेक्षा त्या अजून बेस्ट, चांगलंच. हे बघा रस्त्या रस्त्याला आहेत. आकुराचा वेल बघा कसा असतो. हे बघा, हे आमचं आलं फार्म हाऊस. फार्म तयार आहे, हाऊस बांधणं बाकी आहे. हाऊस बांधलं की फार्म हाऊस तयार होईल. बघ काजू, कोकम, आंब्याचे नाहीत, आंबा हा मोठा आंबा, रायवळी आंबा. हे डुकरी आकूर भरपूर भेटायचे. चायनीज आकूर काय बोलतात ते, नाचणी बिचणीमध्ये रुजतात, बारीक असतात ते. चायनीज बोलतात, काय बोलतात त्याला? चायना, चायना, चायना म्हणजे चायना ते कंट्रीवाले नाही, काय ते आहे त्याला नाव. ओके, हे ह्याला काय बोलतात?
का?
हे काय?
सुरणाचा.
सुरणाचा, पण रानातले सुरण आहेत नाही?
हो, रानातलं, हो.
ते रानटी सुरण. रानटी सुरण खाऊ नका, काय होतं त्याच्याने, हे लागेल. हा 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 कुठला रे? लयच मोठा डुकरे आखूर, डुकरे आखूर. कोणी नाव ठेवलं नाही डुकरे आखूर?
<laughs> पहिले नाव ठेवलं.
पहिले नाव ठेवलं ते, पहिले नाव अजून लोक चाल. हा पण आहे ना एक, हां हा काय?
हां, होय, होय.
डुकऱ्या कुकऱ्या हा कुठला आहे काय माहीत नाही, काढूया. त्यातलाच आहे ना. बारीक आखूर ते चायनावाला.
आणि तो काला.
काले असतात, कलरही थोडे काले असतात. त्या पहिल्या लोकांनी नावं ठेवलेत ना, तीच अजून चालू आहेत. त्यामध्ये कोण सुधारणा किंवा पुनरावृत्ती काय बोलतात ते करत नाही. नवीन एडिशन, तीच नावं चांगली आहेत ना, नवीन काय ठेवतील लोक. जुनं ते सोनं. चला, हे तिरडे रुजलेले आहेत. ती झाडं कुठली काय माहीत नाही, पण बोलतात हे ही झाडं जास्त असली ना खैरबीर मारून टाकतात. इथं एवढं खैराट होतं, पण ते ह्या झाडाने मोठ्या मोठ्या झाडांना मारून टाकली खैरांना. विषारी आहेत वाटतं ते झाडं, विषारी आहेत, झाडांसाठी विषारी आहे. ही बघा टाकल्याची भाजी, ही टाकल्याची भाजी भारतीला आवडते. आमच्याकडे जास्त कोण खात नाही, खातील ते काय. हे बघ आहे की टाकल्याची भाजी.
किती होणार आहे पण जाऊ दे.
किती होणार आहे? चिखल चिखल.
हां चिखल दोन भाज्या घेऊन जा, ते तरी भेटूया. हे दिंड्याला, हा दिंडा, दिंड्याला काय येतात फळं लागले ना, फुकट नाहीत वाजवायला, फटाक्यांपेक्षा मोठा बस. चिरपलं, हे दिंड्याचे फळं, शिवा असतं ना बांबू, छोटासा बांबू ज्याला होल असतो तो चौकास, त्याच्यामध्ये चिरपल आणि दिंड्याचे फळं लावून तिकडनं हे करायची, वाजवायची, त्याच्यामध्ये काठी पुढे करून बंदुकीसारखं फटाक्यासारखा आवाज येतो. पहिले आम्ही भरपूर बनवायचो, आता नाही. आम्ही आता काजूच्या बागेमध्ये एंट्री करतो. भाज्या बिज्या आमच्या सगळे इकडेच भेटतात, कारण आम्ही इथे काजूसाठी येतो ना, तर ते माहिती असतात ना कुठे भाज्या आहेत किंवा काय. हे बघा त्या दिवशी लावले झाडं जगलेत हा, पावसात ना जगलेत, आता उन्हात काय होतील तेव्हा. जीव तर पकडला आहे. 2 दिवसाची झाडं लावल्यापासून. अगं ह्या आंब्यानं आम्हाला भरपूर आंबे दिला ना ह्या वर्षी, सुरुवात जी केला ना ह्या आंब्यान, आता शेवट आमच्या शेतावरचा आंबा बांधू ना नदीच्या बाजूला, हा लयच मोठ्या डुकऱ्याखोर. हां बघा पूर्ण झाडावर गेला आहे. त्याला कसं फुटले ना तरी लगेच दुसरे फुटतात ना, वेळ असते ते. ते भाड्या बिऱ्या बांधायला असल्या ह्याच्याच वेळ वापरतात की काय? हां नाही ना त्याला अरे बापरे, हां हां केवढा मोठा आहे हा डुकऱ्या ना, कुठला तर मोठाच आहे.
हा काटे काटेला ना, काटेला ना दुखलं काय झाडा झाडा काटा ना,
डुकरा आहे का? हां काटा असतो.
मग झाडे काटा फक्त आम्ही
हां ही जागेला काय आईला माहीत आहेत ना, मी येतो ना नेहमी. त्यामुळे ह्याला भारजाची भाजी आहे ना, ह्याला फुटतात पुढे ते, मग परत परत आले ना तरी भेटतात ते. कलबी आहे काय ते हे असतात ना काय ते अल्बी आणि अल्बी रोवणं बिवणं, त्यांची पण जागा ठरलेली असते ना,
तुझींची
चुडींची जागा ठरलेली असते. ठरलेली म्हणजे त्या जागेवर जवळपास येतात. त्याच्यामुळे लोकं कसं पावसाळा चालू झाला, त्याचं सीझन चालू झालं ना की त्या जागेवरनं दररोज लक्ष मारणार. पण त्याची एक खासियत आहे, जवळून गेलं तर लोकांना दिसणार नाही, नाही दिसणार.
खाली खाली बाप्पा काय
हां खाली ना आहे बघते, खालच्या जागेवरून जाऊन येते. बघूया काय काय भेटतंय, घेऊन जाऊया. विदाऊट केमिकल फुल औषधी. <laughs> चला आता पुढच्या रानात जाऊया. काय आणखी काय काय भाज्या आहेत ना सगळ्यांना समजत नाही, सगळ्यांना समजत नाही म्हणजे जी लोकं काढतात त्यांनाच माहिती. नवीन माणसाला काय पण घेऊन जायचं आणि कुठल्या पण भाज्या खाऊन काहीतरी वेगळंच व्हायचं. वेगळं होणार नाही. रानातला पानं खाल्ल्यानंतर काय व्हायचं तर नाही. हे केमिकल खाल्ल्यापेक्षा हे खाल्लेलं.
ठीक आहे, ज्यांना माहिती आहे त्याच लोकांनी घेऊन जायचं भाज्या, रान भाज्या. त्या ठिकाणी किती हे मोठं झाडं झालं वाटतं त्याचं. भारत कुठले नाव भारजं आहे, भारजाच्या भाजीचं. बघा हे पूर्ण मोठं झाडच आहे, त्यामुळे इथे भरपूर भेटतील. इथेच पूर्ण आमचा कोटा पूर्ण होईल वाटतं, दुसरीकडे शोधायची गरज नाही ना. कुड्याच्या शेंगात काढू काय?
काय काय
म्हणजे नाही, यांनी फोडली ना मच्छरने, मच्छर भरपूर आहे. तोपर्यंत मी कुड्याच्या शेंगा काढतो. कोल्या कोल्यात
आता
आता लागतात त्या
लोक आता उशीर लागत, लोक तोडी नाही ना,
झाडं तोडत नाही ना, त्यामुळे उशिरा लागते बोलतात आहे. हे बघा किती भरपूर आहे भारजाची भाजी. आता कोण रानात शोधायला पण येत नसतील ना.
मीच नाही आता
घराजवळ भेटत असतं, लहान वाढलं तर घराजवळच भेटतात सगळ्या भाज्या. कशाला कोण शोधायला येतं रानात? कशा त्याच्यात ठेवलेस का? हे बघा कुठे ते गेली. हे बघा किती भरपूर भाजी भेटली. मिक्स केलीस ना सगळे. हे बघा पिशवी भरली. हे बघा किती भरपूर लपले पिशवीमध्ये. कुठे भरतीच होतेस की? भाज्या आणायला कुठं कुठं रानात जावं लागतं ते. पण भरपूर आहे ह्या ठिकाणीच भरपूर आहे. आईला माहीत आहे ना, पण जास्त रानात फिरायची काही गरज नाही पडली, इथेच भेटले. कोटा फुल आमचा झाला. कोणाला पाहिजे असेल सांगा, घेऊन येऊ आम्ही मुंबईला भाज्या. <laughs> ट्रेन खाली आहेत, सगळंच खाली आहे, भाज्या पण भरपूर आहेत. मी कुड्याच्या शेंगा काढतो तोपर्यंत. दोन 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 भेटतात. शीक असतं त्या कुड्याच्या शेंगांना. हां आता फुलं येते. हां त्या भारजाच्या भाजीला तूर, त्या फुलांची पण भाजी होते ना. हां एक नंबर, नंबर 1. त्यांच्या फुलांची भाजी करतात ना, तुरे आणि फुलं. कुठले भारजाच्या भाजी ना, भारजय भारंगी भारजय बिरजय काय जे नाव आहे ते, त्याला आता तूर येणार काय दिवसानंतर. त्याची पण भाजी नंबर 1 होते. कोलिम टाकून ना, अशीच पण कांद्यामध्ये पण नॉनव्हेजवाले कोलिम टाकून खातील, व्हेजवाले कांद्यामध्ये फ्राय करून टेस्टी असतात भाज्या. जास्त मसाला वगैरे टाकायची काही गरज पडणार नाही.